शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि इथं आपली शिवनेरी पंचेचाळीस तूर इथं काढलेली आहे. आणि क्षेत्र जे आहे तर हे क्षेत्र आहे साधारणतः हे पाऊण एकर क्षेत्र आहे, म्हणजे तीस गुंठे. आणि तीस गुंठ्यामध्ये आपण सव्वा फुटावरती साधारणतः सहा वळ सोयाबीनची आणि नऊ फुटावर एक तुरीची ओळ चार किलो पेरलेली आहे. तर आपल्याला इथं साधारणतः इथं सुडी मारली होती आपण आणि याची सुडी मारल्यानंतर आता आपल्याला इथं जी काढणी झालेली आहे ती काढणी पूर्ण झालेली आहे. आपण फक्त आता ट्रॅक्टरची वाट पाहणं चालू आहे आणि याच्यामध्ये आता माल कसा निघाला ते बघूया आपण. माल कसा आहे?
माल एक नंबर आहे.
नंबर एक निघाला यंत्रानं.
हो हो.
तर आता हे कट्टे जे झाले आहेत हे किती कट्टे आहेत आता एक मिनिट, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि ती पडला आठ, आठ आणि नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, साडेसतरा, सत्तर किलो भरेल की पासष्ट, पासष्ट भरेल, पासष्ट किलो. तर हे साधारणतः पासष्ट जर म्हणलं तर साधारणतः हे पूर्ण साठ दहा सहा साईन सात बेचाळ दहा दहा आणि ते अकरा अकरा बारा, त्याला धरून बारा क्विंटल तूर आहे ही. तर पाऊण एकरामध्ये आपल्याला इथं बारा क्विंटल उत्पादन तूर शिवनेरी पंचेचाळीसपासून निघालेलं आहे. तर आता यांना विचारू कशी वाटली तूर? बरं, पेरल्यावर तुम्हाला काही म्हणजे खताच्या मात्रा किती दिल्या होत्या तुम्ही?
दोन.
दोन. आणि फवारण्या किती केल्या त्या?
चार.
चार. त्याच्यामध्ये तुम्हाला काही टाकू नका म्हणलं, फक्त कीटकनाशकच टाका म्हणलं आणि खतामध्ये तुम्हाला डी ए पी आणि दहा सव्वीसपैकी द्या म्हणलं, तर तुम्ही दिलं ते. तर म्हणजे तुम्हाला आता बिनखर्चिक तूर वाटते काय? म्हणजे कुठले खत वगैरे टाकायची गरज नाही, दुसरं म्हणजे जसं सल्फर मायक्रोन्यूट्रन्स काही दहा दहा किलोच्या बॅगा वगैरे टाकायची गरज नाही. आणि इथं याचं फवारणीमध्ये पण तुम्हाला टॉनिक, मायक्रोन्यूट्रन्स, सल्फर, आपलं हे बुरशीनाशक वगैरे टाकायचं काम नाही. म्हणजे तुमचे पूर्ण पैसे वाचले समजा या तुरीपासून. जर आता यावर्षी तुम्ही समजा आता हे पाऊण एकर घेतली तर पुढच्या वर्षी तुम्ही साधारणतः तुमचं जे क्षेत्र आहे सहा एकरचं ते सहा एकर तूर घेणार का तुम्ही? असं का? तुम्ही आता जर समजा मक्त्याने करता शेत, तर सहा एकर केल्यामुळं काय भाव केलं ते तुम्ही शेत ते सहा एकर
सहा एकर ते तर आता
म्हणजे कोरडवाहू आहे की ओलीत?
कोरडवाहू.
आता हे पण तुम्ही कोरडवाहूच होतं. तर ते मक्ता म्हणजे तुमच्या भागात आता इथं तेरा हजार रुपये आहे का इथं या भागात?
तेरा चौदा.
असं का कोरडवाहूचा? तर मग चांगल्या प्रकारे तूर समजा हे आता तुमची बारा क्विंटल झाली तर तीन चोक बारा, चार आणि चार आठ आणि चार बारा, अजून चार क्विंटल होतो जी तुम्हाला. आता पाऊण एकरामध्ये तुम्हाला बारा झाली म्हणजे तुम्हाला सोळाचा उतार येत होता. ए तुम्ही जर एक एकर घेतला असतं तर तर तुम्हाला आता हे पाऊण एकरामध्ये बारा म्हणजे तुम्हाला एकरी सोळाचा उतार चांगल्या प्रकारे तुम्ही घेतला तर तुम्ही आता समाधानी आहे का यामध्ये?
हो, म्हणजे पुढच्या वर्षी मग तुम्ही हेच तूर घेणार का दुसरी कुठली घेणार?
हेच घेणार.
हेच घेणार. चांगली आहे ॲव्हरेजला.
आवरेजला.
ते थोडंसं पोतं भाव द्या आम्हाला, म्हणजे कसं आहे ते माल कसा निघाला ते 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 खालचं खालचं हां ते पानं सोडून माल कसा आहे ते दिसते तरी आम्हाला. तर हे पोतं सोलल्यानंतर आपल्याला शिवनेरी पंचेचाळीस नावाची ही जी तूर आहे तर यापासून आपल्याला अशा प्रकारचा एकदम चांगला जाडवाला लाल माल आपल्याला भेटलेला आहे. आणि यंत्र पण चांगल्या प्रकारे होतं, कारण त्याचे हॉर्सपॉवर जे आहे ते थोडं कमी असल्यामुळं त्यानं तूर फोडली नाही आणि आपल्याला उगवण शक्तीसाठी असाच हॉर्सपॉवरचं यंत्र पाहिजे. तर आता हे माल आपण चांगल्या प्रकारे काढलेला आहे. तूर शिवनेरी पंचेचाळीसचा जबरदस्त माल निघालेला आहे आणि याच्यामध्ये बारीक दाणे नाहीत, सर्व जाड दाणे आहेत लाल कलरमध्ये. तर एकदम जबरदस्त माल आपल्याला इथं काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांनी ना आपण जे डेमो प्लॉट दिला होता तूर शिवनेरी पंचेचाळीसचा, तर यांनी थोडी दाट टाकलेली आहे चार किलो पाऊण एकरामध्ये. तर यांना इथं साधारण बारा क्विंटल तूर झालेली आहे. तर आता यांना आता या एवढ्या चांगल्या उत्पन्न काढल्यामुळं आता हे कमी खर्चामध्ये तुम्ही एवढं उत्पन्न जे काढलं तर तुम्हाला म्हणजे कसं वाटते या कमी उत्पन्न काढल्यामुळं, म्हणजे कीटकनाशक वगैरे तुम्हाला लागत नाही?
चा चांगलं वाटतं. नाही नाही, खर्च का कमी आहे.
हो, खर्च कमी आहे. आपण तुम्हाला चांगलं सोयाबीन दिलं तुम्हाला सोयाबीनचा पण चांगल्या प्रकारे उतारे काढले तुम्ही तुरीमध्ये बारा तेरा क्विंटल, तर ते बलदेव सत्तेचाळीस होतं.
हो, एक नंबर आला आवरेज. हो हो हो
तर आता हे तूर जी आहे ही शिवनेरी पंचेचाळीस आहे आणि तुमच्याकडे चंद्रायणी पण होती, पण ते यावर्षी तुम्ही घेतली नाही शिवनेरीचे रिझल्ट पाहून.
हो. नाही नाही,
तर म्हणजे तुम्हाला ही कमी कालावधीची तूर तुम्हाला चांगली वाटायली, म्हणजे तुम्ही दरवर्षी मग आता हे तूर घेणार आणि आपलं ते सोयाबीन बलदेव सत्तेचाळीस पण घेणार, तर तुम्हाला समाधानी आहात तुम्ही कमी खर्चात?
चांगली वाटते ना. हो, हेच. हो. हो, समाधान. हो.
ठीक आहे, धन्यवाद.